100 दिवसाच्या Hair Growth चॅलेंजला सुरुवात झालेली आहे. ताई, तुमचे पण केस जर वाढत नसतील किंवा केसांची वाढ जर थांबली असेल तर तुम्ही हे Routine, माझं जे Routine आहे ते तुम्ही फॉलो करू शकता आणि तुमचे सुद्धा केस जे आहे ते 100 दिवसामध्ये वाढवू शकता. तर बघा, मी रोजच्या रोज व्हिडिओ टाकत आहे, म्हणजे की पहिल्या दिवशी काय करणार आहे, दुसऱ्या दिवशी काय केलेलं आहे, तिसऱ्या दिवशी काय केलेलं आहे, असं 100 दिवसापर्यंत मी व्हिडिओ जे आहे ते डेली न चुकता टाकणार आहे. सकाळी किंवा संध्याकाळी पण दिवसातून एक व्हिडिओ यावरती असणारच आहे. तर बघा, आज आहे तिसरा दिवस. तर तिसऱ्या दिवशी मी सकाळी एकदा केस विंचरलेले आहेत, दुपारी एकदा केस विंचरलेले आहेत. आता साधारणतः 3:30-4 वाजले असतील कदाचित. तर आता परत मी केस विंचरत आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक Hair पॅक बनवायचा आहे आणि तो Hair पॅक आपल्याला काय करणार आहे, केसांमधला कोंडा कमी करण्यासाठी, शिवाय केसांची मुळं जी आहेत ती मजबूत करण्यासाठी मदत करणार आहे. तर हा Hair पॅक कसा बनवायचा हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बघा, रिठा पावडर, आवळा पावडर, शिकाकाई पावडर या तिन्ही पावडर आपल्याला घ्यायचा आहेत. महाभृंगराज पावडर सुद्धा घ्यायची आहे आपल्याला, पण आवळा पावडरचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त ठेवायचं आहे. तर साधारणतः मी अर्धा अर्धा चमचा बाकीच्या पावडर आणि आवळा पावडर जी आहे ती 1 चमचा भरून घेतलेली आहे. आणि त्यानंतर या ज्या पावडरी आहेत आपल्याला कशामध्ये मिक्स करायच्या आहे, तर दह्यामध्ये याची पेस्ट बनवायची आहे आणि ती केसांच्या मुळांना लावायची आहे. संपूर्ण केसांना अजिबात लावायची गरज नाहीये, तर केसांच्या मुळांना लावायची आहे ही पावडर, ही पेस्ट जी आहे ती. तर अशा पद्धतीनं तुम्ही संपूर्ण केसांच्या मुळांना लावून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला केस बांधायचे आहेत. साधारणतः 2 ते 3 तास असेच ठेवायचे केस आणि त्यानंतर Hair वॉश करायचं आहे. हे असणार आहे आपल्या तिसऱ्या दिवसाचं Routine.